मध्ये
पावशेर मध्ये घेते 60, 70, 80.
आणि किलो मध्ये घेतलं
किलो 160, 180.
हा सुरमईचा मासा आहे.
सोडे 400 रुपये पावशेर आहे. 60 हो.
400 रुपये पावशेर. बोंबील कसे?
बारीक साईज 100 आहे, मिडियम 140 आहे पावशेर.
ओके, हे पावशेर
ही 60 रुपये पावशेर आहे, ही 80 रुपये पावशेर आहे.
होलसेल रिटेल दोन्ही. म्हणजे आपण आता शुक्रवार पेठमध्ये आलोय. शुक्रवार पेठमध्ये मंडई मेट्रो स्टेशन आहे. मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर समोर आलो की शुक्रवार पेठमध्ये हे नेहरू चौक, नेहरू चौक पासून तुम्ही राईट मारायचा. राईट मारल्यानंतर तुम्हाला पहिला लेफ्ट मारल्यावर इथं नेहरू चौक बोंबील मार्केट हे दिसेल. बघा, हे नेहरू चौक बोंबील मार्केट हे फक्त शनिवारी बंद असते, एवढं ध्यान ठेवा. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पुण्यातील सर्वात मोठे आणि जुने ड्राय फिश मार्केट इथं तुम्हाला घरगुतीसाठी पण होलसेलमध्ये मिळतात. तुमचं जर शॉप असेल तर शॉपसाठी पण तुम्हाला इथं सुकी मासोळी मिळते. इथं बोंबील, सुकट, तुम्हाला पांढरे सुकट, अलिबागचे सुकट, सोडे, भरपूर तुम्हाला या प्रकारचे ड्राय फिश मासे होलसेलमध्ये मिळतात. तर त्याचा पत्ता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण पत्ता दिलेला आहे. फक्त शनिवारी शनिवारी हे मार्केट बंद असते, एवढी याची नोंद घ्यावी. तर चला बघू आपण त्यांच्याकडे त्या मार्केटमध्ये कोणते कोणते ड्राय फिश मिळतात. तुम्हाला जर असे व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि महत्त्वाचं हे मंडई मेट्रो स्टेशनपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती हे मार्केट आहे. चला व्हिडिओ चालू करू. सागरधन,
काय सुके मासे चांगल्या प्रतीचे मिळणार आमच्याकडे.
हा हे समुद्रातले सुके मासे ना, थोडं माहिती सांगता का?
समुद्राचे सुके मासे, बोंबील बोंबील आहेत, सुकट आहे, सुरमई आहे, खारा बांगडा आहे, सोडे आहेत अलिबागचे चांगले,
आले बघते.
उभे सोडे मिळतील चांगले, अर्धा किलो सोडे.
आणि होलसेल रिटेल दोन्ही ना?
हा, होलसेल मध्ये पण होलसेलच मार्केट आहे हे पूर्ण, रिटेल विक्री.
हा, आणि हे सुट्टी पण लूज मध्ये थोडेसे रेट सांगता का माहिती?
हो, लूज मध्ये मिळतात छान. सुकट बघा 80 रुपये पावशेर आहे, 60 रुपये पावशेर आहे आणि एक 100 रुपये पावशेर आहे सुकट.
60 रुपयापासून.
बोंबील आहे 120 रुपये पावशेर, सोडे आहे 350 रुपये पावशेर, 400 रुपये पावशेर.
ओके,
बांगडा आहे 100ला 7 आणि एक 100ला 10.
10. आणि ते वाकट वरची?
आणि वाकट आहे 100 रुपये पावशेर.
ओके,
सुरमई आहे छानपैकी.
अजून काय?
आणि बोंबील मीडियम.
आणि मार्केटचं टायमिंग काय आहे दादा?
सकाळी 9 ते रात्री 9.
रात्री 9. आणि शनिवारी बंद असतं ना?
दर शनिवारी बंद.
ओके, दररोज शनिवारी बंद असतं, एवढं लक्षात ठेवा.
हो.
कमी आहे काय चव्हाण तुमचं?
VK Musale, सुक्या मासळीचे व्यापारी. सांगा दादा माहिती.
हे बोंबील आहेत, हे सुकट आहे.
हे कसे बोंबील
हे 120 रुपये पावशेर आहे, 480 रुपये किलो आहे.
आणि सुकट?
होलसेलमध्ये घेतले तर हे 350 रुपये किलो आहे. ही सुकट आहे, ही अलिबागची सुकट आहे.
अलिबागचे सुकट.
हो, ही कर्दी सुकट आहे.
ओके, हे कसे?
हे मासा, हे 120 पावशेर आहे.
120 रुपये पावशेर.
हे मासे सुकट आहे.
मासे सुकट.
हे सोडे आहेत.
सोडे अलिबागचे का?
नाही, हे मुंबईचे आहेत ते सोडे.
मुंबई. हे अलिबाग.
हे कोळंबीचे सोडे आहेत, हे कर्दीचे सोडे आहेत.
कोळंबी.
ही सुरमई आहे, खारा मासा.
सुरमई, खारा मासा,
हा टुना फिश आहे.
टुना. हे पीस घ्यायला लागतात ना?
हो, पीस पण मिळेल.
आणि
वन पीस पाहिजे मासा तर वन पीस पण मिळेल.
ओके.
दुसरे ही वाकट आहे बघा,
होय, वाकड.
ही अलिबागची वाकट आहे.
हा कोकण सेवा.
कोकण सेवा, गाळा नंबर 3.
गाळा नंबर 3.
ही 60 रुपये पावशेर आहे, ही 80 रुपये पावशेर आहे आणि ती 100 पावशेर आहे.
हे पावसाळ्याचं होलसेल रिटेल दोन्ही ना? ओके
आणि होलसेलमध्ये घेतलं, होलसेलमध्ये रेट वेगळे लागतात सगळ्याचे.
ओके.
विक्रीला पाय हे रिटेल काउंटरचे रेट येणार तुम्हाला.
हे सगळे रिटेलचे रेट आहे. हे
हे डोम आहे, हा 60 रुपये पाव किलो.
डोम. आणि हा
सुरमई, हा
सुरमई. आणि मासा बांगडा.
बांगडे, बांगड्यामध्ये तुम्हाला 100 रुपये डझन आहे, 150 रुपये डझन. मोठा बांगडा फुल साईजचा घेतला तर 150 रुपये डझन आहे आता.
आणि ही स्वच्छ केलेली पण मिळते का?
नाही, हे मुरुडचे सोडे.
मुरुडचे सोडे.
हा, हे शक्यतो मार्केटमध्ये जास्त कोणी आणत नाही, आपल्याकडे अवेलेबल असतो पण नेहमी.
ओके,
हे सरळ सोडे असतात, हे मुरुडचे येतात.
सरळचे मुरुडचे.
हो, मुरुड जंजिरा.
आणि अलिबागचे पण मिळतात ना?
हे अलिबागचे सोडे आहेत बघा. अलिबागमध्ये पण अजून तुम्हाला मोठी साईज पाहिजे बघा, इथे पॅकेट केलेले.
ओके,
हा, ते मोठ्या साईजचा येईल अलिबागचा सोडा.
हे स्वच्छ केलेले आणि पॅकेटमध्ये.
हो हो, मुरुडचे पाय मुरुडचे सोडे आहेत, अलिबागचे आहेत. आणि हा मुंबई साईडचा आहे, मुंबईच्या पुढे एक गाव आहे, तिकडचा सोडा आहे, उत्तन वगैरे.
ओके, जाधव हे शॉपचे.
थोडं माहिती सांगता का दादा?
हा, हा सोडे आहे, 400 रुपये पावशेर आहे. 60, हो, 400 450 पावशेर आहे.
400 रुपये पावशेर.
सुकट आहे 80 रुपये पावशेर, 70, 60, 50.
हे सुकटचे प्रकार आहे का?
हा, हा पिवळे आहे, हा तिन्ही लाल आहे.
ओके. आणि हे
हा बांगडा मासा आहे.
बांगडा मासा, सुरमई,
हा सुरमई आहे. हा, इकडे बोंबील आहे, बारीक बारीक साईज 100 आहे, मिडियम 140 आहे पावशेर.
बोंबील कसे? ओके.
साईजवर रेट आहे.
आणि स्वच्छ करून दिलेले पण असतात का पॅकेट?
हा स्वच्छ केलेलं पण आहे, 200 रुपयाचं पाकिट आहे.
ओके. आणि हे मासे
हा, याला अंबाडी म्हणतात.
आंबाडी 120 रुपये.
हा, 120 पावशेर आहे. वाकट पाहिजे तर वाकट पण आहे.
वाकड, हे वाकड बघा, हे कसे आहे?
120 पावशेर आहे.
पावशेर. बघा MK dry fish. सांगा सांगा ना, हे मासे सोड्यांबद्दल थोडी माहिती सांगा.
सोडे आपल्याकडे टायगर सोडे असतात, मीडियम साईजात सोडे असतात, अलिबागचे, परत मुंबईचे सोडे असतात.
हे कसे किलो पावशेर?
हे 1400 ते 2000च्या दरम्यान असतात.
ओके ओके
क्वालिटी वाईज असतं ते, साईजवर डिपेंड असतं, चवीवर फरक असतो. बोंबलामध्ये बारीक बोंबील, मीडियम बोंबील, मोठा बोंबील असे 3 प्रकार असतात.
ओके. सुकट
आपल्याला साफ केलेले बोंबील असतात, साफ केलेले पण असतात, साफ केलेली वाकट पण असते.
साफ केलेले पण आहे का?
सुकटमध्ये जुनी सुकट, मीडियम सुकट आणि व्हाईट सुकट, जवळा पण असतोय.
हे पावशेरमध्ये पण मिळते ना?
पावशेरमध्ये किलोमध्ये जसं पाहिलं तसं मिळतं.
ओके. आणि हा मासा कसा खाल?
हा सुरमईचा सर, सुरमईचा मासा आहे.
सुरमई मासा कसा आहे?
हो, यामध्ये टुना पण असतो. हे सध्या 400 रुपये किलो आहे, पण ते 600 पर्यंत असतं रेट.
ओके. हे बघा MK dry fish, सर्व प्रकारचे होलसेल रिटेल दोन्ही ना, आणि होम डिलिव्हरी पण देतात ना?
होलसेल रिटर्न दोन्ही जास्त करून रिटर्न. हो, अख्ख्या भारतात होम डिलिव्हरी होते आपण.
मार्केटमध्ये बघा राहुल नंदकुमार.
ती कोण आहे?
दादा, हे ड्राय फिश होलसेल रिटेल दोन्ही आहे ना?
दोन्ही होलसेल रिटेल दोन्ही. होलसेल पण जातो, रिटेल पण जातो, ऑल महाराष्ट्रामध्ये जातो.
थोडी माहिती सांगतो ना.
हा सांगतो ना काय हे जवळ आहे बघा, सुकट नाही का, जवळ म्हणजे सुकट म्हण, सुकट आहे.
चोकट.
हा, हे लाल प्रकारचे येते, ही व्हाईट मध्ये येते.
आणि कसे कसे घ्यायचे पावशेरमध्ये
पावशेरमध्ये येते 60, 70, 80 किलो, किलो 160, 180, 200 रेंजच्या पर्यंत भेटते.
आणि किलोमध्ये घेतलं?
हे मोठा झिंगा आहे, हे कमीत कमी एक जर पावशेर 100 रुपये किलो घेतलं तर 350 पासून वरती असं
पावशेर. ओके. म्हणजे पाव जे किलो घेतलं तर कमी येतात मिळतात.
कमी, एक 50-40 रुपये किलोला कमी होतात.
ओके.
दुसरा एक खारा मासा पण येतो बघा, असा एक असा खारा मासा येतो, एक असा सुरमईचा पण एक येतो एक. हो, हा सुरमईचा मासा आहे.
हा सुरमई म्हणून येतो, बोटीचा मासा सुरमईचा.
हे कट करून दिले का?
हा कट करून अख्खी घेतली तर 550 रुपये किलोपर्यंत जाते. तर कापून घेतलं तर मग 700 रुपये किलोपर्यंत. आणि हा दुसरा एक कमी मधला मासा येतो रावस म्हणून. हा पावशेर घेतला तर 140 पर्यंत, किलो घेतला तर 500 पर्यंत जातो. तो वाकट येतो, वाकट.
वाकड.
हे बघा वाकट म्हणून. हे अलिबागचे.
आले बघ.
हा, आणि हे गुजरात लाईनचे येते. याला मीठ असतं, याला मीठ नाही, गोडी असतं.
Okay okay.
हा, हे जर घेतलं तर हे स्वस्त असते. हे 250-300 रुपये किलोपर्यंत आणि हे 500 रुपये किलोपर्यंत जातं अलिबागचे. सोडे पाहिजे, सोडे पण आहेत बघा, सोडे सोडे बघून घ्या 2 मिनिटं. बघा, हे सोडे, हे सोडे आता हे 400 रुपये पावशेर आहेत. किलो घेतले तर 1400 रुपये.
1400.
हा, आणि हे सोडे 450 पावशेर आहेत. किलो घेतले तर 1600 रुपये अलिबागचे.
अलिबागचे.
हा एक नंबर सोडा, 1600 रुपये किलोपर्यंत.
आणि बोंबील पण आहे ना?
हा, बोंबील पण आहेत. बोंबील 100 पासून स्टार्टिंग आहे पावशेर. किलो घेतलं तर 300, 350, 400, 450 घेऊ तसे आहेत. हो.
धन्यवाद. बघा हे कुठले अंबादास आणि कंपनी, हे गाळा आहे इथं. त्याला विचारू आता त्यांना.
बोला.
हे सुकट कशी आहे दादा? सुकटची माहिती सांग ना.
हे सुकट 160 रुपये किलो आहे, 200 रुपये किलो आहे, 240 रुपये किलो आहे, 220 रुपये किलो आहे. पांडी घ्यायचं असेल तर 350 रुपये किलो आहे.
आणि होलसेल रिटेल दोन आहे ना?
हा, दोन्ही आहे ना आपल्याकडे, इथे बी आहे. म्हणजे सुकट तुम्हाला 100 रुपये किलो पासून भेटणार, 100, 120, 140, 160 रुपये किलो आली बी आहे.
ओके.
आणि आपल्याकडे हां हे कसं आहे.
बल्कमध्ये ज्यांना दुकान विकान आहे त्यांच्यासाठी.
आणि सोडे वगैरे बघायचं असेल, सोडे बी आहे आपल्याकडे. हा बघा, हा बघा, हे सोळा कसं आहे, पावशेरला तसं 400 रुपये पावशेर आहे. किलो जर घ्यायचं असेल तर डायरेक्ट तुम्हाला 1300 रुपये किलो लागेल.
ओके.
आणि हा बघा, हा अलिबागचे.
आले बघताय का?
हो बोला. हा अलिबागचे पावशेर 400, किलो घेतला तर आपल्याला 1400 रुपये किलो लागेल. प्युअर सोडे. सुरमई वगैरे घ्यायचं तर सुरमई ओरिजिनल. हे सुरमई 640 रुपये किलो आहे.
आणि सुरमई पण आहे. आणि हा मासा कसा आहे?
तो मांदली म्हणतात त्याला, 100 रुपये किलो आहे तो.
मांडले. हा 100 रुपये किलो.
100 रुपये किलो आहे फक्त. बोंबील वगैरे बी आहे, 400 रुपये किलो आहे, 500, 600 किलो.
आणि ते वरचा
वरचं त्याला वाकड म्हणतात, तो 400 रुपये किलो आहे, 300 रुपये किलो वाली बी आहे.
वाकड. ओके. स्वच्छ केलेलं बोंबील. हे असं स्वच्छ करून पण देतात. नमस्कार मंडळी, तुम्हाला हा मार्केट कसं वाटलं? पुण्यातील सर्वात मोठे आणि सर्वात जुने हे फिश मार्केट आहे. तर तुम्ही आपण एकदा आवर्जून भेट द्या. मंडई मेट्रो स्टेशन पासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती हे मार्केट आहे. फक्त शनिवारी बंद असते, एवढी दक्षता घ्या. शनिवारी आले तर तुम्हाला हे मार्केट चालू दिसणार नाही. इतर वेळी तुम्ही सकाळी 9 ते रात्री 9ला इथे येऊ शकता. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.